shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. देशासाठी मतदार उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासाठी बाहेर पडले आहेत. मागील 2 दिवसांपासून उष्णता कमी असल्याकारणाने काल मतदान देखील वाढल्याचे समजते. राजकारणात आरोप प्रत्यारोप हे सुरूच असतात. विरोधकांचे कामच आरोप करण्याचे आहे. एखादा पिक्चर, एखादी स्टोरी आपल्यासमोर उभा करून ते सातत्याने वाजवत राहणे हे कामच विरोधकांचे आहे. याचा परिणाम मतदारांवर होत नाही, असे वक्तव्य आमदार संग्राम जगताप यांनी माध्यमांशी बोलताना केलं आहे. इतर सर्वसामान्य महिला पुरुषांसारखेच आम्ही आज रांगेत उभा राहून मतदान करत आमचा हक्क बजावला. यातून आम्ही या समाजाचा एक महत्त्वपूर्ण घटक असल्याचे सिद्ध होऊन आमचे अस्तित्व अधोरेखित झाले. आम्ही समाजाच्या मुख्य प्रवाहात येत असल्याचे मोठे समाधान आहे, अशा शब्दात देखील तृतीयपंथीयांनी मतदान केल्यानंतर आपली भावना व्यक्त केली. नगर शहरात 120 तृतीयपंथी आहे. सोमवारी दुपारी 3 वाजेपर्यंत शहरातील सेंट सेव्हियर्स आनंद विद्यालय व समर्थ विद्या मंदिर प्रशालेतील केंद्रात तृतीयपंथी यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. किराणा दुकानातून घरी परत जाणाऱ्या महिलेसह तिच्या अल्पवयीन मुलीची रस्त्यात छेड काढल्याचा प्रकार रविवारी दुपारी 3:30च्या सुमारास नगर शहरात घडला आहे. या प्रकरणी पीडित महिलेने तोफखाना पोलिसांना दिलेल्या फिर्यादीवरून राहुल देटे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशिवरे करत आहेत. नगर शहरासह जिल्ह्यात काही ठिकाणी रविवारी पावसाची हजेरी लावल्याने सोमवारी पावसाची शक्यता गृहीत धरून मतदारांनी सकाळपासूनच मतदान केंद्रावर हजेरी लावत उत्स्फूर्तपणे मतदान केले. दुपारी मतदान केंद्रावर गर्दी काहीशी ओसरली होती. दुपारनंतर मात्र मतदारांनी घराबाहेर पडत चुरशीचे मतदान केले. त्यामुळे सकाळी कमी असलेली मतदानाची टक्केवारी संध्याकाळपर्यंत वाढली. मतदान केंद्राबाहेर रात्री उशिरापर्यंत मतदारांच्या रांगा होत्या. ahmednagar लोकसभा मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी जोरदार तयारी केली होती. मतदानाचे एक दिवस आधीच रविवारी पावसाने हजेरी लावल्याने उन्हापासून मोठा दिलासा मिळाला होता.
घरी कोणी नसताना कुलूप तोडून 54,000 रुपये किमतीचा 17 ग्रॅम सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. शनिवारी सकाळी 8:30 ते रविवारी सकाळी 8:30च्या दरम्यान सनी पॅलेसच्या मागे सूर्यनगर तपोवन रस्ता सावेडी येथे ही घटना घडली. या प्रकरणी तोफखाना पोलिसांना घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुभाष गुराजी चितळे यांनी फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.